शिवराय. balidanmaas दिवस तिसरा. राष्ट्रात धर्म जणू हा शरीरात प्राण, ही निर्मू hindu हृदयी अति तीव्र जाण. संभाजी छत्रपती म्लेंछ वधार्थ लढले, धर्मार्थ देह त्यजुनी ध्वजरूप झाले. या श्लोकाचा अर्थ असा की ज्याप्रमाणे शरीरात प्राण नसेल तर ते निर्जीव समजले जाते, त्याचप्रमाणे राष्ट्रात धर्म नसेल हेही निर्जीवपणाचे प्रतीक समजले जाते. ही भावना शंभूराजांनी आपल्या बलिदानातून प्रत्येक हिंदूच्या मनात प्रज्वलित केली. शंभूराजांनी आपल्या नऊ वर्षाच्या खडतर कारकिर्दीत मुघलांसारख्या म्लेच्छ शत्रूंचा तसेच सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज यासारख्या परकीय शत्रूंचा नायनाट केला आणि शेवटी या शत्रूंशी लढत लढत त्यांनी बलिदान दिले. त्यांनी आपल्या देहाचा देव, देश, धर्मासाठी त्याग केला आणि शंभूराजे त्यांच्या बलिदानाने भगव्या ध्वजाच्या रूपात आज प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात वास करत आहेत. जय.